राहुरीमध्ये सर्व आंबेडकरी चळवळीच्या विविध सामाजिक चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने लोकशाही बचाव समन्वय समितीची राहुरी शहरातून भव्य रॅली व मोर्चा काढून या सरकारचा निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना केल्याच्या घटनेचा एक महिना उलटून देखील अद्याप आरोपी अटक नाही. तसेच केंद्र सरकारकडून वक्फ बोर्ड व इतर काही नवीन कायदे करण्यात येतात. याविरोधात आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी लोकशाही बचाव समन्वयक समितीच्या वतीने राहुरी येथील तहसील कार्यालयावर भारत बचाव जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातील Y M C A ground येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. Y M C A ground ते धावडे पेट्रोल पंप ते शुक्लेश्वर चौक ते पृथ्वी कॉर्नर, शनी चौक ते तहसील कार्यालय या मार्गे मोर्चा नेण्यात आला. मोर्चामध्ये आर पी आयचे प्रवीण लोखंडे, विलास साळवे, वंचितचे अनिल जाधव, संतोष चोळके, भीम आर्मीचे तानसेन बिवाल, डॉक्टर झाकीर सय्यद आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेचा एक महिना झाला तरी आरोपींना अद्यापही अटक झालेली नाही. ही अतिशय निंदनीय बाब आहे. तसेच केंद्र सरकारकडून वक्फ कायदा व इतर काही नवीन कायदे करण्यात येत आहेत. ते हिंदू मुस्लिम दरी निर्माण करणारे व बहुजनांमध्ये तेढ निर्माण करणारे कायदे आहेत. महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा रद्द करावा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केलेल्या आरोपींना तात्काळ अटक करावी. ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करणाऱ्यांवर दरोडा, चोरी व पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात येतात, त्याची खात्री केल्याशिवाय कारवाई होऊ नये. तसेच वक्फ संशोधन बिल दोन हजार पंचवीस मागे घेण्यात यावं अशी एक मुख्य मागणी यावेळी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने करण्यात आली. यावेळी मौलाना असलम, माजी नगरसेवक सुनील पवार, पिंटू नाना साळवे, सुनील चांदणे, सागर साळवे, दीपक साळवे, बाबा साठे, संदीप कोकाटे, नंदू शिंदे, अनुसंगम शिंदे, इम्रान सय्यद, असलम सय्यद, दादू साळवे, किरण साळवे, मनसूर पठाण, सतार शेख, रवी कर्डक, बबलू कर्डक, यमुना भालेराव, धम्ममेघा जाधव, कैलास पवार यांच्यासह आर पी I Athawale गट, वंचित बहुजन आघाडी, भीम आर्मी, रिपब्लिकन युवा सेना, बहुजन युथ पॅन्थर, एकलव्य आदिवासी आघाडी, जय भीम मित्र मंडळ, राजवाडा, राहुरी मुस्लिम समाज आघाडी, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना, मानव अधिकार संरक्षण समिती, भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशन, दीपक साळवे तसेच जय भीम मित्रमंडळाचे कार्यकर्ते, इतर समविचारी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बबन साळवे यांनी केलं आहे. तसेच नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी.
प्रवीण भाऊ त्या महाराष्ट्र जन सुरक्षा अधिनियमचा कायद्याबद्दल बोलतील, त्याच्यानंतर अनिल भाऊ पण आहेत, कारण बोलणारे वक्ते भरपूर आहेत. आता बी बऱ्याच जणांनी बहिणी बी पहिल्याच भाषणात वक्फ वक्फ बाबत सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यामुळं मी थोडक्यात फक्त दोन तीन मिनिटच घेतो. आणि आपल्या ज्या राहुरी शहरामध्ये गेल्या महिन्यामध्ये सव्वीस तारखेला जो छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची जी विटंबना झाली आणि राहुरी शहरामध्ये भय भयाचं असं वातावरण निर्माण, काही समाजकंटकाकडून भयाचं असं वातावरण निर्माण केलं, रस्त्यावर दंडेलशाही करत झुंडशाहीने मोठ्या प्रमाणामध्ये असा एक गट उतरला की इतर जे समाज आहेत, थोडक्यात मुस्लिम समाजालाच त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. इथले जे विद्यमान आमदार असतील, इथले जे मंत्री असतील, कारण हे विद्यमान आमदार जे आहेत त्यांचा प्रचार आम्हीच केलेला आहे, पण आता आम्हाला पण वाईट वाटतं की तुम्ही पूर्ण तालुक्याचे आमदार आहेत, फक्त एका समाजाचे आमदार नाही आहेत. आणि
अठरा पकड जाती आता जागृत झालेल्या आहेत. याच्यामध्ये एक महिना दोन दिवस उलटून गेले, छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना केली, त्यांची मूर्तीची विटंबना करून राहुरी बंद केलं, गाव बंद केलं, विशिष्ट समाजाला टार्गेट केलं. आणि ते टार्गेट करून खरं म्हणजे दंगल घडवायचा प्लॅन होता. अरे मला सांगायचंय आता तर अर्ध्या राहुरीला माहिती आहे आरोपी कोण आहे, पण पोलीस प्रशासनाला का माहित होत नाही? ह्यो प्रश्न प्रत्येक नागरिकाला समजत नाही. पोलीस प्रशासन आरोपींसाठी तिसरा डोळा आहे, पण यांचा तिसरा डोळा का उघडत नाही? यांची चाबी कोणाकडे आहे? यांची कमान कोणाकडे आहे?
आज या ठिकाणी जे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा बिल शासन पास करण्याच्या तयारीत आहे, यामध्ये विशेष करून जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्याचं काम या ठिकाणी होत आहे. लोकांना त्यांचं जे संविधानाने दिलेलं स्वातंत्र्य आहे ते हिरावून घेतलं जात आहे. या अधिनियमाच्या तरतुदीमध्ये संशयावरूनही कोणालाही अटक करण्याची तरतूद आहे आणि त्यास तीन वर्ष जेलमध्ये डांबण्याची तरतूद आहे. तसेच त्याला सहकार्य करणाऱ्याला दोन वर्षे शिक्षा व दोन लाख रुपये दंड अशा याची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. कुठलीही व्यक्ती, संघटना, संस्था रस्त्यावर शासनाच्या विरोधात कुठल्याही प्रकारचा आवाज उठू शकणार नाही. अशा प्रकारचं कृत्य जर केलं तर शासकीय स्तरावर त्याला बेकायदेशीर कृत्य ठरवून अशा व्यक्तींना, समूहांना त्या ठिकाणी शासन कुठलीही परवानगी नसताना त्याला बेकायदेशीरपणे जेलमध्ये डांबण्याचे अमर्याद जे अधिकार आहेत ते या कायद्याने शासन स्वतःकडे घेऊ पाहत आहे. म्हणून एक एप्रिल पर्यंत या कायद्याच्या हरकतीसाठी मुदत होती. महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास चौदा कोटी आहे आणि दोन चार लाख अर्ज तिथं फक्त हरकतीचे जाणार आहे आणि शासनाचा जो समज होणार आहे काही लोकांना या कायद्याचं काहीच हे नाही. तर या कायद्यामुळे सर्वसामान्य जो माणूस आहे तो पूर्णपणे त्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य संविधानाने दिलेले ते हक्क अधिकार आहे, त्याचे मूलभूत हक्क अधिकार आहे, ते पूर्णपणे हिरावून घेण्याचं काम या कायद्याच्या तरतुदीनुसार होणार आहे. त्यामुळे हा कायदा मानवी हक्काची पायमल्ली करणार असून शासनाचा महाराष्ट्र मानवाधिकार अधिनियम एकोणीसशे एकोणीस आहे, त्याच्या कलम एकोणीस नुसार कुठलाही पुरावा असल्याशिवाय कोणाला जेलमध्ये डांबता डांबता येत नाही. त्या संपूर्ण कायदाच मोडीत निघणार आहे. आज शासन विविध कायदे काढतं, परंतु त्याची अंमलबजावणी.